मोबाईल देताना काळजी घ्या. स्टीव्ह जॉब्स, ॲपलचा मालक, त्याला इंटरव्ह्यूमध्ये विचारलं, तुम्ही तुमच्या मुलाला मोबाईल कधी दिला? ते म्हणले 18 कंप्लीट झाल्यावर. म्हणले असं का, तुम्ही तर निर्माते, दर 20 सेकंदाला एक मोबाईल जगात तुमचा खपतो. ते म्हणले मी कसला राक्षस निर्माण केला हे मलाच माहिती आहे. सो त्यांच्याकडे देताना मी थोडा सावध आहे. वाचनातून शहाणपण मिळेल. आम्हाला वाचन संस्कृती आवडली कराडची, अतिशय समृद्ध ग्रंथालय आहे. मला त्यांनी माहिती दिली सगळी, सुंदर वाटलं, मला खूप छान वाटलं. कारण वाचाल तर वाचाल अशी परिस्थिती आता, पण वाचन खूप कमी होत चाललेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बिल गेट्स ज्याचं जगातल्या श्रीमंत लोकांच्या यादीत नाव आहे, दर आठवड्याला एक पुस्तक कंप्लीट करतो. एका आठवड्याला एक पुस्तक वाचलंच पाहिजे, म्हणजे वर्षाची 50-52 पुस्तकं तो माणूस वाचून काढतो. वाचन हे खूप महत्त्वाचं आहे. आंबेडकर सुद्धा त्यांची ट्रंक पडली ज्या वेळेला त्या पाण्यात बोटीतून जाताना, त्यावेळेला ते कशाला कशानेच दुःखी नव्हते झाले. पैसे पडले ओके, कपडे पडले हरकत नाही, पुस्तकं पडली म्हणून सांगितल्यावर ते म्हणले ऑल is lost. माझा तो मोठा खजिना होता. म्हणून वाचन, श्रवण चांगलं कानावर पडणं खूप महत्त्वाचं आहे. टीव्ही बघत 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 जेवतोय आपण. मी नेहमी सांगतो, दोन खोकी आपल्या घरात आल्यात, एक टीव्ही नावाचं खुळं खोकं आणि फ्रीज नावाचं शिळं खोकं. 8-8 दिवस त्यात ठेवून खायचं आहे अशी परिस्थिती आता. तर ह्या दोन्हीलाही जरा थोडं आपल्याला सावध राहावं लागेल, ज्याला आपण म्हणतो स्क्रीन युजरनी स्मार्ट व्हायला पाहिजे. म्हणजे काय आहे ते फायद्याचं पण आहे, खूप फायद्याचं आहे, पण मला फक्त फायद्याचंच बघता येतंय का, असं होत नाही. तुम्ही बघा, वर्तमानपत्र वाचून संपतं, पुस्तक वाचून संपतं, यूट्यूब संपतच नाही. एक झालं की दुसरं वरती येऊन तयार असतं. बरं बघतो काय आपण नेमकं झोपेच्या वेळेला काय बघतो? ह्याने त्याच्यावर वार केला, त्याने त्याच्यावर पलटवार केला, आणि चवी चवीने तेच बघायला बरं वाटतंय माणसाला की आज कोण कोणास काय म्हणाले आणि किती खालच्या लेवलला जाऊन म्हणाले, हे बघण्यात जास्त इंटरेस्ट आहे. त्यामुळं लक्षात घ्यायचं, आपलं वाचन काय, आपलं श्रवण काय, त्याच्यावर आपलं चिंतन काय. विचार बदलले की आपलं नशीब बदलतं. आज 22 ऑक्टोबर 2023च्या रविवारी आत्ता जाताना मला तुमच्याकडनं एवढीच एक अपेक्षा आहे की अनेक व्रतं करतात, आता नवरात्र चालू आहे, व्रत बरीच असतील, कोण अनवाणी चालत असेल, कोण काय उपवास करत असेल, ते ठीक आहे, ते तुमच्याजवळ झालं व्यक्तिगत. आजच्या घडीला आपल्याला एक व्रत आचरा तुम्ही आणि तुमच्या जीवनात अक्षरशः चमत्कार घडेल. म्हणजे नुसतं चमत्कार बघण्यासाठी सुद्धा मी शारदीय व्याख्यानमालेला येऊन जाईल, इथे समोर बसून ऐकेन तुम्हाला काय अनुभव आला. त्याचं कारण असं आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मनात येणारा प्रत्येक विचार हा शुभच असेल अशी काळजी घ्या. एवढंच करा फक्त.
आता मी जर तुम्हाला सांगितलं तुमच्या खांद्यावर झुरळ आहे, तर तुम्ही असं म्हणाल का कुठल्या आहे हो, डाव्या आहे का उजव्या आहे? तुम्ही पटपट दोन्ही खांदे झाडणार, बरोबर आहे की नाही? तसं वाईट विचार येणार, त्याला घर करून देऊ नका, तिथे घरटं करून देऊ नका. हा मुद्दा आहे महत्वाचा, लक्षात घ्या. आणि इतकी ताकद विचारामध्ये, विचार हाच ईश्वर आहे, दुसरं काही नाहीये. माणसं देवपूजा करतायत, तीर्थयात्रा करतायत, उपास तपास करतायत, व्रतवैकल्य करतायत, सगळं करतायत, तरी लोक सुखी नाहीत. या देशात जेवढे अवतार झाले एवढे कुठंच जगात अवतार झालेले नाहीत, तरी देशाचा अवतार असा कसा, असा प्रश्न पडतो. त्याचं कारण विचार करण्याची पद्धत वाईट आहे, खूप वाईट पद्धत आहे विचार करण्याची.